शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
कत्तलीसाठी जाणाऱ्या चार गोवंश जनावरांची सुटका करत आरोपितांवर गुंडा विरोधी पथकाने केली कारवाई. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 21 जानेवारी 2026 या दिवशी बागवानपुरा द्वारका येथे कत्तलीसाठी जनावरे घेऊन येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून अशोक लेलँड कंपनीची दोस्त गाडी क्रमांक MH 15 GV 9958 नंबरच्या गाडीतून चार गोवंश असा एकूण 5,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरच्या कारवाईत शहबाज मुख्तार शेख, साहिल अखिल कुरेशी, नड्या अल्ताफ चौधरी, सालेम अल्ताफ चौधरी, शहनवाज फारुख चौधरी, अबू मुदस्सर यांच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, गणेश भागवत, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.